आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
Shri Gurudev Datta. मी गुरुवर्य विश्वास भाऊ देवकर. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोरक्षनाथ जयंती सोमप्रदोष या दिवशी आपण गुरुदीक्षा देण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ज्या नाथ भक्तांना, दत्त भक्तांना गुरुदीक्षा घ्यायची असेल तर खालील दिलेल्या या नंबरवर संपर्क करा. आणि तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धनकवडी येथील आपण एक कार्यक्रम घेतलेला आहे गोरक्षनाथ जयंतीनिमित्तच. तर जास्तीत जास्त लोकांनी यावा. ज्यांना पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, नवग्रह दोष आहे, कलीचा प्रभाव आहे, कार्यसिद्धी व्हावा यासाठी भारत देश सनातन धर्म, गोरक्षक, सीमारक्षक, आपल्या देशामध्ये पोलीस बांधव खूप छान काम करतात, पण काय नकारात्मक ऊर्जा त्यांच्या कुटुंबाला किंवा त्यांना त्रास होत असतो. तर आपण हे हवन पूर्ण देशासाठी जे सनातनचं काम करतात त्यांच्यासाठी आपण हा यज्ञ घेतलेला आहे. या यज्ञामध्ये सहभागी व्हावा आणि
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.